आहेत ना?
आहेत बाबा घरी.
तू नाही सांगितलेलं याच्या आधी काही?
काहीच नाही सांगितलं अजून.
तर बोलू काय असेल ते.
नाना.
नमस्कार.
नमस्कार. कोण आहेत पाहुणे?
हे आम्ही मित्र आहेत, एका कंपनीत कामाला आहेत सोबत, पण आमची मैत्री झाली, मग ओळख आहे तर म्हटलं आपण एकाच ठिकाणी काम करतोय,
नितीन.
हां हां हां.
तर लग्नापर्यंत विचार केला आम्ही, मग तुमच्याशी बोलावं म्हटलं.
लग्नापर्यंत?
आमचा बोलणं झालंय, मग आता ते तुमच्या होकार आल्याशिवाय कसं विचार करतील?
नाना आवडतात मला हे आणि त्यांना पण मी आवडते.
अगं पण तू बोलली नाही आधी, काय नाही.
प्रेम.
तेच बोलायसाठी तुमच्यापर्यंत आलोय.
माझी हिंमतच नाही झाली तुम्हाला बोलायला, पण नितीन बोलले की मी घरी येऊनच बोलतो, मग आज बोलून घेतलं. प्रेम आहे आमचं एकमेकावर आणि लग्न करायची इच्छा आहे.
नाही ठीक आहे, पण तुम्ही घरी सांगितलं चांगलं केलं.
घरी नाही सांगितलेलं, तुमचा होकार आल्यानंतर आमच्या घरच्यांशी भेट कळवतो, तुम्ही वाटल्यास घरी या, मी त्यांना पण सांगतो.
अरे पण तुमच्या घरी काय माहिती नाही, काय नाही, घरचे काय म्हणतील?
घरचे नाही काय म्हणा, घरच्यांना काय अरेंज मॅरेज थ्रू करून आणायचं आपल्याला. तुम्हाला सांगितलं, तुम्ही आमच्या घरच्यांची आणि पसंती झाली, कुंडाला जुळल्या तरच असं दाखवून द्या ना.
पण स्नेहा, तुला ह्याच्या घरची परिस्थिती माहिती आहे का? काय करतात?
हो, मी माझ्याबद्दल सगळं खरं सांगितलेलं आहे, तुम्ही वाटल्यास समोरासमोर येऊन बघा, काय हरकत नाही.
नाना, मला पण असं वाटतं की एकदा आपण घरी जाऊन यायला पाहिजे, मग तुम्ही डिसिजन घ्या.
बरं एक काम, मी पुढं जातो, तुम्ही या, तुमचा विचार घ्या,
पण निदान आम्हाला थोडंफार तरी सांगा, स्वतःचं घर आहे का, जमीन काय आहे?
ते सगळं दाखवतो ना तुम्हाला, असं कसं मी लपवणार नाही तुम्हाला, आणि तुला तर माहिती ना सगळं.
ठीक आहे, काय असेल ते माझ्या मुलीकडे सांगतो मी, कळवन तुम्हाला ती.
ठीक, येतो.
हां,
येतो.
असं नका बघू ना.
ते सगळं ठीक आहे, पण घरची परिस्थिती बघितल्याशिवाय मी काय होकार देणार नाही, हे लक्षात ठेव.
मान्य आहे, आपण जाऊ ना, एकदा भेटून घेऊ घरच्यांशी, पण मुलगा खरंच चांगला आहे, होकारच द्या.
चालते, तुझी इच्छा आहे ना तर मी येतो.
ठीक आहे,
चालते,
चला. नितीन.
या.
नमस्कार.
या ना ना या ना.
हा बोल.
आई चहा कर, पाहुणे बस
कोण पाहुणे? नमस्ते.
नमस्कार.
बस बस.
ये बस.
काय तुम्हाला सगळं सांगितलं असं यांनी आधी?
नाही, घरी काही सांगितलेलं नाही. मी म्हणलं तुम्ही येताय नाही माहीत नाही. ना ना, आम्ही मगरपट्ट्यात कामाला आहेत ना, आम्ही सोबत असतो.
काय आता तुम्ही सांगितलं असं सगळं?
नाही, घरी नाही काही सांगितलेलं, कारण तुम्ही येताय अजून माहीत नव्हतं. ना ना, मी आणि स्नेहा एका कंपनीत कामाला आहे सोबत आम्ही मगरपट्ट्यामध्ये. आम्ही म्हटलं ठरवलं की लग्न आपण सोबत करू, तर मग ह्यांच्यापर्यंत घेऊन गेलतो.
अरे पण तू इथपर्यंत आलं तुमचं प्रकरण आम्हाला साधं सांगितलं नाही, बोलला नाही, कसं रे?
हा ना, बोलायचं तर होतं रे.
नाही म्हटलं त्यांचा होकार आल्याशिवाय आपण कसं पुढे घालावं, त्यांच्या कानावर अगोदर घातलं.
अहो हे पोरांचं असंच आहे, मला सुद्धा माहिती नव्हतं काय.
घ्या.
काय आहे, जाऊ द्या, तुमचा पोरगा मला चांगला वाटला आणि सगळ्यात महत्वाचं तो स्वतःनी धडे छातीने घरी आला मला सांगायला.
म्हणजे दोघांची एकमेकाची पसंती आहे म्हणायची.
आता
आम्ही म्हणजे बोलणं तर आहे आमचं, मग आता तुमच्या पुढं नाही आम्हाला नाही जायचं.
नाही हे पटलं बरं का पोरांचं मला, पण आपल्या पुढे निघून गेले म्हणतात तुमच्या पुढं आम्हाला जायचं नाही.
आता तुमच्या काय अजून इच्छा अपेक्षा काय पुढं?
हे बघा काय आहे, प्रत्येक बापाला वाटतं पोरगी चांगल्या घरात जावी. तुम्ही माणसं तर चांगली दिसतात आम्हाला.
काय तुमच्या अपेक्षा असल्या तर ते सांगा.
आता काय माहिती आहे का, प्रत्येक बापाला वाटतं पोरगी चांगल्या घरात जावा.
हो बरोबर.
आता तुम्ही माणसं तर चांगली दिसताय आम्हाला, पण कसं आहे बरं, शेती किती आहे तुम्हाला?
क्षेत्र थोडंच आहे आपल्याला, तू सांगितलं
3 एकर आहे.
3 एकर.
नाही आता हे दोघंच करतात, तर मी तर बाहेरच असतो.
हा आहे म्हणायला.
जे सांगायचं ते काय असेल ते खरं खरं, फसवायचा विषय नाही आमचा ते.
खरं खरं.
आणि शेती मग हेच करतात का?
हो,
हो, आता तो जॉबला असतो, आम्ही दोघं पाहतो.
म्हणजे तीनच माणसं आहेत घरात म्हणायचं तुमच्या.
एक बहीण आहे आम्हाला अजून, वैष्णवी बस ना.
ही कन्या आमची.
कॉलेजच्या आता BSc last इयरला आहे.
काय म्हणतो अजून मग?
थोडं बाजूला येतं का?
काय आपलेच माणसं आहेत हो सगळे.
आहे पण काही गोष्टी नाही बोलता येत.
ना ना बोला तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
वैष्णवी
चल मी तुला घर दाखवते. हा चला ना.
स्वयंपाक करा.
पहिले स्वयंपाक दाखवते.
घरी बोलायला काय अडचण नव्हती, सारे माणसं आपले होते.
नाही काय पाहुणं, जरा स्पष्ट बोलतो मी.
हां बोला ना, बोला. हो
तुमचा एकुलता एक मुलगा आहे, माझी एकुलती एक मुलगी आहे आणि मला अजून एक मुलगा आहे.
हो, असं का?
हा, तर माझा विचार असा होता, आमचं शेती विती चांगलं आहे बरं का, घरचं एकदम टाकाटक, काळजीच करायची नाही.
हो हो. आता आमचं जे आहे ते तुम्हाला दाखवलं, सांगितलंय सगळं.
आहे आता त्याला काय नाही, घ्यायचं सांभाळून थोडंफार.
हो जे आहे.
पण माझं म्हणणं काय होतं, तुमची पोरगी आहे का ती माझ्या पोराला द्यावी लागेल.
बोला ना, बोला ना.
म्हणजे साटलोट करून घेऊ आपण. आणि लग्नाची काय काळजी करू नका, अख्खा खर्च मी करीन.
आम्ही तर आमच्याकडं तुमच्या एवढा म्हणजे उठाठेव करणं माणसं आमच्याच्याने ते होणार नाही.
हेच जाकमध्ये लग्न लावून देतो बघा.
बाकी मग
अहो आता तुम्ही ना आम्ही एकच झालो, त्यात काय एवढं? हा, तुमची पोरगी आमच्याकडे येणार आणि आमची पोरगी तुमच्याकडे जाणार.
चालतंय ना, चांगली गोष्ट आहे उलट.
हा, काय काळजी करू नका.
मग आम्हाला गरीब, हो, आम्हाला गरीबाला पदरात घेतात, अजून काय पाहिजेत मग?
अहो, पदरात काय आणि गरीब काय, आपण सगळी सारखी जाता.
हो, चाल चाल चाल,
हा
ठीक आहे, ठीक, काय अडचण नाही.
बरं चला.
हो हो.
हॉटस्पॉट दे ना.
हॉटस्पॉट दिलं.
ती लागनाच आहे.
वायफाय आहे ना त्याच्यामध्ये. हां, 1 2 3 4 5 पासवर्ड.
अय्यो, 1 3 7 कनेक्ट व्हायना ती. काय
हां, झालं.
ऐ इकडे ना, एक की बघ इथं आपण या लुडो खेळू.
लुडो?
हा ती तसलं मोबाईल मधलं. हा लुडो खेळ, लुडो.
तुम्ही असं काय बोलताय?
कसं मी असंच बोलतो. चल आपण खेळू लुडो.
नाही नको, तुम्ही खेळा, मी कामावरते.
आलं खेळू म्हणे, त्याला काय होतंय. चल
नाही नको, राहू द्या, मी कामावरते.
अय चल ना आपण लुडो खेळू. ये की तक नाना, ती माझ्याबरोबर लुडो खेळत नाही.
बापरे, असं काय बोलतायत? आणि लुडो? काहीतरी गडबड दिसती.
ऐक ना, मला जेवायला दे ना.
हां, एवढं झालं का लगेच देत्या?
आधी दे मला जेवायला, मला भूक लागली. आधी
हां देते, जाओ तुम्ही पुढे.
इथंच जेवाय बसणार मी. मला लगेच दे, मी इथं बसू जेवायला. आण लवकर, भूक लागली मला.
दे की, किती वेळ लावतो जेवायला यायला मला तू?
5 मिनिटं तर थांबा, एवढं झालं का?
आधी दी मला जेवायला तू दी, मला भूक लागली लय.
हा पण
जेवाय दे मला आधी.
नाना
अरे जेवाय दे की मला.
नाना, हो नाना, ते त्यांना काहीतरी झालंय वाटतं.
काय झालंय?
हो मग असे फोन मध्ये गेम लुडो खेळायचं का म्हणत होते आणि जेवण द्या म्हणले. मी म्हटलं थांबा 5 मिनिटं, तर नाही नाही असं म्हणजे मला काही समजतच नाही हो.
हा हा, होतं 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 ते. अगं थोडंफार होतं त्याला, थोडं त्याच्या लहानपणी डोक्यात ताप गेला होता, तेव्हापासून करतं येड्यावानी ते. गोळ्या संपल्यात त्याच्या, आणून दिलं की वागण नीट.
म्हणजे तुम्हाला सगळं माहिती होतं?
माहिती म्हणजे अगं काही एवढा मोठा आजार नाहीये त्याला, थोडा आपला फक्त आहे त्याला प्रॉब्लेम, झटकं येतात अधूनमधून. काय झालं एवढं घाबराय तुला?
अहो झटके, हे तुम्ही आम्हाला आधी का नाही सांगितलं पण?
काय आधी नाही सांगितलं?
हे
अगं तुमच्या घरची परिस्थिती काय आहे माहिती आहे ना तुला? आम्ही करून घेतली एवढ्या मोठ्या माणसांनी, हेच लय झालं तुझ्यासाठी. नाही तर केलं असतं कोणी लग्न? हा, तुझ्या भावाचं तरी लग्न झालं असतं का मी साटोलोटं नसतं केलं तर? तुझ्या भावाचं कल्याण केलं ना आम्ही, तेव्हा विचार केला का? मग तुला काय अडचण आहे?
पण एवढंच जर होतं तर खरं सांगून करायचं ना. अहो तुमच्या साठलोटाच्या चक्करमध्ये असं भोळचा नवरा माझ्या गळ्यात घातलाय.
बोळसरी म्हणजे काय?
मग
खायला प्यायला नाही का तुला घरात? अगं एवढी शेतीवाडी आहे, राहायला चांगलं घर आहे, काय होतंय त्याला एवढं? हा,
पण पण मीच का? तुम्हाला दुसरी पोरगी भेटत नव्हती म्हणून तुम्ही मला केलं ना.
आता तुझी इच्छा असेल तर सांग, दुसरी करून आणतो अजून एक त्याला. हा,
त्याच्यात काय होणार आहे? वाटोळं तर माझंच झालंय ना.
वाटोळ झाले ना मग आता नीट राहा ना, होईन नीट त्यो. चालू आहे ट्रीटमेंट त्याची, गोळ्या बिळ्या चारतोय मी. बघ झाले ते झाले, लय आरडाओरडा कर.
ना ना, हे मायावर लुलू नाही खेळली.
ए ए ए खेडमी, तुला नीट राहता येत नाही का रे?
मला भूक लागली बी जेवाय नाही देत ती.
हा ये इकडे इकडं सुनबाई इकडं हो. हा, तुला जेवायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
हा हा, जेवाय देतो हा मी. सुनबाईने जेवायला दिलं होय तुला. हा हा हा, चालतंय चालतंय, जाऊ आपण. हो, लुलो खेळू लुलो. पण पण लुलो खेळ औषध खाणार ना? आलो आलो माझं बाळ बाळ बाळ. हे बघ, असं दोन शब्द नीट बोललं की वागत नीट. हा, एवढं काय जातं, सगळंच आम्ही सांगायचं का तुम्हाला? चला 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 चला.
तू बी चल ना.
चल खेडमी,
ती येत नाही.
येईन येईन येईन, चला.
मला कल बसून द्या ना.
हा हा, चला घरी गेलो बसू.